नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण रव्याची बर्फी कशी बनवतात ती पाहणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये अर्धा कप साजूक तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप मी संपूर्ण वितळवून घेणार आहे. तूप छान असं वितळले की यामध्ये 2 कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. हा रवा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत भाजायचा आहे. रव्याचा कच्चापणा संपूर्ण जाईल इथपर्यंत आपण रवा हा भाजून घेणार आहोत. हा रवा भाजताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅस केल्यामुळे रवा छान असा भाजला जातो आणि त्याचा कच्चापणाही पटकन नाहीसा होतो. आता रवा भाजून झालेला आहे. हा पॅन बाजूला ठेवूयात आणि गॅसवरती दुसरा पॅन ठेवून घेऊयात. आता या पॅनमध्ये 1 कप साखर घालून घ्यायची आहे. 1 कप साखरेसाठी आपल्याला 1 कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपण याचा एक तारी पाक बनवणार आहोत. तुम्ही बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपण पाहूयात पाक तयार झालेला आहे का. अशा पद्धतीने हाताला आपल्याला पाक चेक करायचा आहे. जर एक तार अशी तयार होत असेल तर समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला पाक आपण मगाशी जो रवा तुपामध्ये भाजून ठेवला होता त्यामध्ये घालून घेऊयात. संपूर्ण पाक आपल्याला या रव्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि रव्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा पाक आपल्या रव्यामध्ये छान असा मिक्स झाला की आपल्याला हा रवा थोडा वेळ पाकामध्ये शिजवून घ्यायचा आहे. इथे मी 1 चमचा आणखी साजूक तूप यामध्ये घालून घेतलेला आहे. हे तूपही आपण या रव्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि या पाकामध्ये थोडा वेळ रवा असा शिजवून घेऊयात. अगदी थोड्या वेळातच रवा छान असा घट्ट तयार होतो. तुम्ही बघा, अशा पद्धतीने रवा आपला घट्टसर तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि एका केकच्या टीनला तूप लावून त्यामध्ये गरम आहे मिश्रण तोपर्यंतच घालून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने पसरवून घेऊयात. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे संपूर्ण मी पसरवून घेतलेलं आहे. आता यावरती थोडे बदामाचे काप घालून घेऊयात. इथे तुम्ही काजू, बदाम, पिस्ता वापरलात तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्याने हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे बदामाचे काप बर्फीच्या आतपर्यंत दबले जातील. ही बर्फी आपल्याला 2 तास सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. 2 तासानंतर पाहूयात ही बर्फी सेट झाली आहे का. संपूर्ण थंड झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. अगदी अलगदपणे ही बर्फी डब्यातून बाजूला होते. तुम्ही बघा अशा पद्धतीने. आता सुरीच्या साहाय्याने आपण याचे काप करून घेऊयात. तुम्हाला ज्या आकारामध्ये बर्फी कट करायची आहे त्या आकारामध्ये कट करू शकता. इथे मी स्क्वेअर आकारामध्ये बर्फी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला मी एक बर्फी उचलूनही दाखवते कशी झाली आहे ती पाहूयात. दिसताना तरी रव्याची बर्फी खूपच छान दिसत आहे, खातानाही तेवढी छान लागणार अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.